नमस्कार. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या विंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू तुम्ही काहीच आता कामाचे राहिले नाहीत. जावई बापू, खरं सांगायचं तर तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या विरोधातच बोलत असता. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, बस झाला, बस झालं सासूबाई, मी प्रत्येक वेळेला तुमच्या सोबत असतो. आता तुम्हीच माती खाल्ली त्याला मी काय करायचं? तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, जावई बापू तोंडाला आवर घाला, तुम्ही घर जावई आहात हे विसरू नका. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो मी काय करणार होतो? सासूबाई इथे तुमच्याच शब्दाला मान नाही तर माझ्या काय असणार? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण आता काहीतरी केलं पाहिजे. ती कार्टी आता दिग्रसकरांच्या गादीवर बसले. खरं सांगायचं तर आता सगळं काही हातातून निसटत चाललंय असं वाटत चाललंय. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, काय मोठ्या बाई, कसं चाललंय सर्व? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, खरं सांगायचं तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि तुझ्याकडून तर कसलीच अपेक्षा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे गोपाळ, तू फक्त बोलतोस बाकी काही नाही. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अहो काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही असं बोलू नका हो, मी तरी काय करणार? अहो तुम्हीच आता तोंडावर पडायला लागला तर मला गप्प बसावंच लागतं. माझ्याकडे तर शब्दच नाहीये. एक गोष्ट मात्र नक्की, आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र गोपाळला काय करावं तेच समजत नसतं. गोपाळ मोठ्याने बोलतो, एक गोष्ट नक्की, एकच तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला त्या इंद्रायणीला दिग्रजकरांच्या गादीवरून उठवायचं आहे आणि आपल्या अधोक्षजला तिथे बसवायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते गोपाळ, तू उगाच नको तो विचार करू नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा दिग्रजकरांच्या गादीवर बसणं म्हणजे आता शक्य नाही असं मला वाटतं. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इतक्या लवकर तुम्ही हार मान्य केलीत? अहो तुम्ही इतक्या लवकर कशी काय हार मान्य करू शकता? मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला सगळं काही नीट करायचं असेल आणि अधोक्षजला जर का गादीवर बसवायचं असेल तर नक्कीच नक्कीच आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार, त्याशिवाय गप्प बसून चालणार नाही.
तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं. आता जे काही आहे ना ते माझ्या समोर आहे आणि मला आता त्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे, बाकी कोणत्याही नाही. तेव्हा मात्र गोपालला खूप राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता तरी तुम्ही विचार करा. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ घरातून बाहेर पडत असतो त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे ऐक तरी माझं. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, हे बघा व्यंकट दिग्रजकर, माझा वेळ फुकट दौडू नका. व्यंकट दिग्रजकर, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमच्याशी बोलायचं नाही. व्यंकट दिग्रजकर, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ रे असं काय करतोस, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. अरे तू का ऐकून घेत नाहीस? त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, हो का, महत्त्वाचं? काय महत्त्वाचं बोलायचं आहे तुम्हाला, मला सांगाल? नाही, मला कळू देतच तुम्हाला महत्त्वाचं काय बोलायचं आहे ते. काय ना व्यंकट दिग्रजकर, तुम्ही स्वतःला खूपच महान समजत असाल, पण माझ्या लेखी तुम्ही महान नाही आहात. माझ्या लेखी तुम्ही एक कारस्थानी वडील आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे मी कसलं कारस्थान केलंय? गोपाळ अरे मला मुळात तुझ्याशी बोलायची गरज नाही आणि खरं सांगायचं तर गोपाळ मला आता बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रजकर मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही आहे. आणि गोपाळ तिथून जात असतो त्यावेळेला इंदू हाक मारते. इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ तुला अक्कल आहे का? तुला व्यंकू महाराज हाक मारतायत समजत नाही? गोपाळ तू असं कसं काय जाऊ शकतोस? अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बस झालं, मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी तू मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ अरे व्यंकू महाराज काहीतरी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण तुला मात्र ऐकायचंच नाही. गोपाळ अरे असं का वागतोस तू त्यांच्याशी? वडील आहेत ते तुझे. तेव्हा लगेच व्यंकू महाराजांना गोपाळ बोलतो, ही काही तुमची सेक्रेटरी आहे का की मॅनेजर? खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने वागते ना ती चुकीचं वागतीये. मला तर या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि व्यंकट दिग्रजकर मला तुमच्याशी बोलायचं नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं गोपाळ, बस झालं. अरे काय चाललंय गोपाळ तुझं, असं का वागतोयस तू? गोपाळ तुला काही कळत नाही का? तू मुद्दामून करतोयस का? जरा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी काही मुद्दामून करत नाही, तुम्ही उगाच माझा अंत पाहू नका आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसाशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. शेवटी गोपाळ मोठ्याने बोलतो, एकच सांगतो, या मुलीला माझ्यापासून लांब ठेवा व्यंकू महाराज, कारण या मुलीचा आणि माझा काहीही संबंध नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला सुद्धा ते कळतंय. खरं सांगायचं तर तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे आणि कधीच नसणार. पण एकच शेवटचं सांगते गोपाळ, व्यंकू महाराजांशी अशा पद्धतीने बोलायची गरज नाही आणि त्यांच्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो. गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ शेवटी व्यंकू महाराजांना बोलतो, झालं का, सुरुवात झाली तुमची? आता तर इच्छाच राहिली नाही माझ्याशी, आता काय करायचं ते तुम्हीच बघा, कारण विषयच समाप्त झालाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. शेवटी व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ जा, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही, कारण तुला जसं वागायचंय तसं वाच. मी काहीतरी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण तू ऐकूनच घेत नाहीस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत ना व्यंकट महाराज, अहो कशाला, वडील म्हणून तुम्ही जर का त्याच्याशी बोलायला गेला असतात तर त्याला सुद्धा आवडलं असतं, पण तुम्ही वडील म्हणून त्याच्याशी बोलतच नाही आहात, असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज, अहो कशाला उगाच बाप लेकामध्ये भांडणं लावताय? मोठ्या बाई किती वेळा सांगितलं उगाच भांडणं लावू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज गोपाळचं मन वळवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.